Hello friends, Mister and Missus Fashion Designer चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघू शकता तुम्ही, आज मी सुंदर असं ब्लाऊज बघू शकता, कप्स वापरून पॅडेड ब्लाऊज तयार केलेला आहे. आणि बघा, त्याचा पुढचा गळा मी पानगळा घेतलेला आहे आणि बघू शकता तुम्ही, मागचा गळा पण मी तुम्हाला दाखवते. पुढे हे ब्लाऊज पूर्ण बंद आहे. कप्स टाकून ब्लाऊज तयार केलेलं आहे मी. तर मी पुढे बंद राहू दिलेलं आहे आणि मागच्या साईडला याचे मी हुक तयार केलेले आहे. तर बघू शकता किती सुंदर फिनिशिंग आलेली आहे. मी इथे हुक्स केलेले आहे आणि मागचा गळा पण मी पानगळा तयार केलेला आहे. आणि याचे लटकन तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. याचे लटकनही मी खूप सुंदर असे बनवून घेतलेले आहे. त्याच्या स्लीव्ज मी मोठे केलेले आहे. लॉंग स्लीव्जचं ब्लाऊज आहे आणि ब्लाऊजमध्ये कप्स कसे टाकायचे याचा व्हिडिओ पण मी लवकरात लवकर चॅनलवर टाकणार आहे. बघू शकता किती सुंदर फिटिंग आणि खूप फिनिशिंग आलेली ब्लाऊजला. तर तुम्हाला ब्लाऊज कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि असेच नवनवीन video, blouse cutting, blouse stitching, त्यानंतर ब्लाऊजला फिनिशिंग कशी यायला पाहिजे याच्यावर मी भरपूर टिप्स शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.